आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरणाच्या संदर्भातला आहे. तशा प्रकारचा विषय आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे पत्र आहे 30 मे 2024 प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग यांना पाठवलेलं आहे. या पत्रामध्ये अशासकीय प्राथमिक शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरणाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या माहितीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. नेमकं स्पष्टीकरण काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचे महत्त्वाचे तीन संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. दिनांक 25/10/2021, दिनांक 19/1/2024 आणि दिनांक 10/5/2024 या तारखांचे विविध पत्र हे आपल्याला या ठिकाणी संदर्भ म्हणून लक्षात येतील. पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 व 3 च्या पत्रान्वये खाजगी प्राथमिक शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरणाचे प्रस्ताव प्राप्त झाल्याचे सदर प्रकरणे निकाली काढण्यासाठी संचालनालय स्तरावरून मार्गदर्शन मिळण्याबाबत माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा व माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक जिल्हा बुलढाणा यांनी विनंती केलेली आहे. उपरोक्त प्रकरणी आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नियम 16 मधील 18 ब नुसार फक्त माध्यमिक शाळातील मुख्याध्यापकाला प्रत्येक पूर्ण वर्षासाठी 15 दिवसाची अर्जित रजा अनुज्ञेय आहे. खाजगी प्राथमिक शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही. नियम 19 अन्वये कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुट्टीचा किंवा तिच्या भागाचा लाभ घेण्यास त्याला प्रतिबंध करण्यासाठी मुख्याध्यापकाला अथवा कर्मचाऱ्याला शिक्षणाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी मिळवावी लागेल. प्राथमिक शिक्षक अथवा मुख्याध्यापकांना दिनांक 1/7/1995 अन्वये अर्धवेतनी रजेऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजा दरवर्षी 10 दिवस मान्य केलेली आहे. तथापि सदरील आदेशामध्ये अर्धवेतनी रजेच्या ऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण करता येणार नाही असे नमूद आहे.
महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मध्ये तरतूद नसल्याने खाजगी प्राथमिक शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आणि सदर पत्र हे माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविलेलं आहे. या पत्रातलं शेवटचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मध्ये तरतूद नसल्याने खाजगी प्राथमिक शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही. यातला शब्द लक्षात घ्या, प्राथमिक शाळा असा शब्द आहे. खाजगी प्राथमिक शाळातील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही असं माननीय शिक्षण संचालकांनी अर्थात प्राथमिक विभागाच्या या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे. असे हे शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी महत्त्वाचे पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.